नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा माय YouTube channel Rushal Koliवर. आणि आज आपण रापण मारलेले आहे आणि मावराला थोडासा. आणि बरेच दिवस झाले काही मच्छी येत नाही, तर बघूया काय आलं आज. आणि सकाळचे 9 वाजलेत आणि मच्छी बघा. भूषण, काय गेलाय मावरा? आणि यो काही खटकूर मासा नाही, खावायला भारी लागते ना यो? अरे खटकूर मासा खावायला भारी लागते, जिवंतच आहे. आई. हे काय याला काय बोलतात नाही तेस? याची माहिती दे थोडी.
हा सलमान खान सुद्धा बोलतात.
याला सलमान खान पण बोलतात, मुंगूस पण बोलतात. नाही, सलमान खान बोलतात, मुंगूस पण बोलतात, चिराव बोलतात, चिरी. आणि बघा असं भारी दिसतंय. ब्लू व्हाईट पट्टी आहे, येलो पण आहे पट्टी. आणि एवढीच मच्छी आली मित्रांनो आपल्याला. आता ती शॉर्टिंग करून घेऊ आपण. पोपट पण आला बारका. पोपट टाकू भूषण. पोपट एक आलाय बारका. आणि इथं मच्छी काय नाही आली आम्ही चालून चालून. तर मित्रांनो, आमची यात्रा पण जवळ आली आणि मच्छी पण काय नाही. टिंकू, काय बोलशील? काय जावायला पाहिजे गोतीन का नाही? मावराव नाही आहे आणि जत्रा पण जवळ आली. चला शॉर्टिंग करताना ते बघूया. काठ बागरा आहे. 12 तरी चांगलाच माहिती नव्हता. चप्पल पुन्हा आलाय आणि चप्पलाची माहिती सूरज देईल. सूरज, सांग काय ते. म्हणजे मी नाही बोललो. चप्पल तो फ्रायला भारी लागतंय, सर्ग सारखं नाही रे. तर इकडे शॉर्टिंग चालू आहे आणि इथं लागून आलेला मावरा बघूया. आपला पिंट्या दादा ओततोय खाली. आणि इकडे लाल मासा, लाल मच्छी बघायला भेटेल. लाल मासा जास्त आहे ना पिंट्या इथं? आणि तिकडे सगळा चप्पल हलवा आहे नाही? वत येऊ पण वत बघू दे काय काय. आणि जत्रेला जावं का नाही?
खजाना. आणि इथं पाला आहे, करली आहे काय मोठी. ही बघा मित्रांनो, करली एकदम ताजी. हात बघा करलीचा हलवा.
मासा आहे.
यो काय नलमासा 12 तरी चांगला असेल. चला मित्रांनो, तर आपण शॉटिंगला बसूया. बागडाल पाठी इकडं. हलवा पण आला आपल्याला, हलवा थोडा पीस चालेल हलवाचा. हे बारीक बारीक जाण्यात करू टिंकू.
काय? काय व्हायला भूषण? नसू नये, बरे मारा खाली उठा लागेल.
बाकी.
ए बरं पोर एक जण. ए दुर्वांकुर बरं पोर. काय बाबा वाकडा का?
चालू आहे.
पोर बरं पोर.
सप्लाय करायला.
बांगडा कशी पाठी चालली?
2000 रुपये.
2000 खायचे दादा. तुकार आली. यो काय?
हा, कावला बोलता त्याला.
कावला, खापटा, चांद पापलेट, बरीच नाव आहे.
गावाला हे कधी आलं रे मुझे? होय. हे तिकडे आहेत ते येतो.
आणि आता मी चालून चालून म्हणजे या जागेवर मच्छी काय नाही आले तर दुसरीकडे मच्छी बघायला चालून काय ते बघू. आता यो आता शाउटिंग करलं की तुम्हाला दाखवते मावरा मारताना बर्फामध्ये. तोपर्यंत शॉर्टिंग करून घेतो आम्ही सगळा. तर मंडळी, आपला शॉर्टिंग करून झालेला आहे मावरा सगळा झाला नाही शॉर्टिंग करून आपला. आता तो बारपान मारून घेऊ. आता टिंकूला आता मच्छी मारून दे आपले. तुम्हाला दाखवतो शॉर्टिंग काय काय केलंय ते आणि काय काय मावरा आलं ते. आणि इकडं काठबांगडा चालू आहे मारायचा आणि तो सगळा काठबांगडा आहे, त्याच्यामध्ये भरपूर मारून घेऊया. मावरा टाकतो.
बरफ तो गाडी नाही तर
काय करा बरं पाहिजे.
हे बर्फ कर पटपट.
हे पाटाची टिमल्या.
हे तीन खाना मावरा डायरेक्ट मारतो चालू आहे. इथं मिक्स मच्छी टाकू आपण आता. मिक्स मच्छी मारून घेऊया. नाल मासा बघा मित्रांनो, कसं एकदम नाल लाल आहे, ताजा. जिता आहे जिता, बारपांचा नाही.
ताजा आहे, ताजा बघ.
बागरी दाखवून, बागरी दाखवून सुकी.
दे ना राम.
ही बागरी मारतो.
दे राम, मार.
मित्रांनो, बारपान मावरा कसा मारताना बघा, एकदम जिवंतच मावरा बारपान टाकतो आम्ही. मावरा टाकून झाला तर त्याच्यावर बर्फ मारू आपण. आणि तिकडं राम बाला टाकते आपण, त्याला बाला घेऊन जाऊया. राम, पहली बार बगा डाल रहा है ना तू टब में, और कैसा लग रहा है?
सही लग रहा है, कुछ सीखने को मिलेगा.
तो सीख रहा है मच्छी मारने के लिए टब में. उस बाजू मुंडे डाला, उस बाजू. आणि राम पण शिकलाय मच्छी मारायला आपला. बागडा धुवून टप्पामध्ये मारू आपण.
मार पटापट, मार पटापट, मार राम.
आणि सुरमई सगळ्यांची फेवरेट. आणि किती किलोची असेल मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा ही.
हे बरफ दे. हे बरफ. दे बागरा, हे दे बागरा. बरफ दे, बरफ दे, बरफ दे. दे बागरा दे, बागरा दे.
दे बागडा दे.
बाहेरच का
हे बागडा दे.
बागरा दे रे.
ऊपर चांगला, वरती चांगला दे.
आणि हलवा घेतला टपात मध्ये बसवता. हलवा आपला ना. जर मंडळी जो रामनी त्याच्यामध्ये बाला बसवला होता, म्हणजे वरती बसवलेला बर्फ मारून, तो आता खानात कसं घेतात बघा. दोरी डोवली त्याला आणि आता दोरीशी खाली देते हळूहळू. अशा प्रकारे टप बसवतात बाल्याचा.
बरं द्या नामच्या ना वर वर तो सांगले जाऊ ना वरी.
या बेसाचा पण येतो नाही का?
जाते जाते.
तर याच्यामध्ये आपण दोन टोवर ठेवलेल्या मोठ्या सुरमई, तर त्या या खानात टाकू आपण बसू. दे ना. किती किलोची असेल? 3-4 किलो होईल.
कधी?
पोपट घेऊन पोपट घेऊन एकदम कडक टोवर वीस. आणि त्यात मागच्या दिवशी म्हणजे 2-3 दिवस आलं बिर्याणी खाली आम्ही त्याची, एक नंबर लागली बिर्याणी.
बरफ दे, बरफ दे.
दोन पोपटांची झाली रे झोंबी, दोन पोपटांची झोंबी.
ए ए टाकू दा. ए राहू दे, राहू दे, टाकू दा. और एक था.
नल मारून झालं मी का.
बरफ दे, बरफ दे. राम बरफ.
चला, आता आपला बर्फ मारून झाला मित्रांनो. आता काम करताना दाखवतो तुम्हाला. आता ब्रश बिश करून आम्ही आता तोंड धुवून वगैरे हे करू, चहा वगैरे घेऊ, मग नंतर काम करू, ते दाखवतो तुम्हाला सगळा. जावाला येतो. तर मंडळी, आपला मावरा बिवरा मारून झालाय, चहा वगैरे पिऊन झाला आपला. आणि आता इथं मावरा कापता, खटकूर केला जावाला आम्ही. आणि सुरत मावरा तरी, सुरज इकडे बघ, बस होईल एवढा तीन आणि तीन खटकूर आहेत, एक, दोन आणि तीन. आणि फ्रायला काय नाही वाटत. आणि आता तिकडे काम पण चालू आहे. मी याला मावरा तोरू दे, आपण इकडे जाऊ दे. चला. आणि आता कोरूस उचलून घेतात तिघ जण. आणि ह्यो जाम वजन असतंय, सावकाश उचलायला लागतंय. आता आमचे काम चालू झाले सगळ्यांचे. आणि हे पिन टाकले त्याच्यान, खिला लावलाय, म्हणजे यो इकडं पडण्यासाठी सेफ्टी आहे स्टील. आणि तिकडं मावरा बघायला दोन पागे आहेत वरती. ए, हात कर पागे, हात कर. आणि ते मावरा बघतान आणि मावरा दिसला नाही लगेच आपण जाल मारू. घे चल, रॉड घे. आता रॉड टाकूया आणि याच्यामध्ये त्या रिंगा टाकू आपण. आणि आता याला पिन लावून घेऊया. आणि यो झाला आता लॉक. आता त्याच्यामध्ये रिंगा टाकूया. आणि आता आपला हार्डवर्क चालू.
आणि आपलं आता रिंगा टाकून झाल्या. आता आपण हा रोप त्याच्यामध्ये भरू, हा सगळा याच्यामध्ये भरू. तर सगळं एक जण वापरायला दाखवतो मला.
का मावरे दोराची
आणि शेवटचा खटकूर आला तोरचा
सूरज कोहली.
आणि मस्त पीस केलं ना त्यांनी, डोचको मस्त आकात ठेवलाय खाली घर. तरी सूरज किती वर्ष मावरा कापतस?
2 वर्ष.
हा 2 वर्ष झाली काय? आणि मस्त एक्सपिरियन्स आहे. आणि कोणाला हल्दीला जर मावरा दौराला पाहिजे असेल तर सूरजला संपर्क साधा. नंबर आहे 1234567890.
ते 12 12 पाहिला
हा मग
आणि नंबर तरी कोणते?
मग तो कापणारच भारी आहे नाही, नंबर भारी आहे. आणि झाला नाही का आपण तुझा आता? आणि आता कालवण पण भारी होईल, खावाला भारी लागते तो खटकोर. चला आता आपली कामं उरकून घेऊया.
नहीं भाई, एक से ही मारा है. लवडे लाईट करून
आणि आता आपण रोप फिरवूया. हे सोर. तर मंडळी आपण आता शिवूल टाकलेली आहे ना, मावरा काही दिसला नाही आपल्याला. एक तास फिरलो आपण. आता संध्याकाळी काही भेटते का बघू. आता जेवण बिवण झालं का नाही जेवू आणि झोपू थोडा. काम बी मोके झालं सगळं आपला. आणि इथं आता सगळेजण बसलं बोलायला, टाइमपास करायला. तिथेच कसं वाटला मावरा नाही आला तरी बरं वाटला नाही?
थोडा वाईट वाटला, म्हणजे मच्छी यायला पाहिजे होती, कारण एकच रापण मारले.
चला आता किचन मध्ये बघूया काय चालू आहे.
मी कालवण ठेवला आहे स्टोर. बा, कधी टाइम लागेल जेवणाला? झाला नाही, 5 मिनिटात होईल कालवण आपला, जेवण पण होईल रेडी. सगळं रेडी झालाय आपला. कसं वाटतंय?
बरोबर, आज मूड ऑफ आहे, मच्छी नाही आली.
आज मूड ऑफ आहे, मच्छी कमी आली. तर जाऊ दे, भेटेल आपल्याला पुढं काहीतरी उद्या परवा 3-4 दिवसांनी. तर काय, आता मी जातो जेवायला आणि जेवून झोपू. बशी घेऊया.
तुला तेच खान केला ना, बोलून
तर राईस घेऊया आपण. आज जास्त भूक लागली नाही, कमी जेवू थोडा. बस एवढा बस नाही ना दुर्वेश?
बस.
खटकोर एक नंबर कालवण. दिलपा, हे दिलपा, नाद नाही रे तुझा, पण मी मच्छी जास्त खाई नाही. बघलं असं तुम्ही व्हिडिओ. अंडा घे तुला. जेवण घातलं आता मी आणि भूषण वाकट्या उदल्या बघा. पॅक मारा आणि पॅक मारते तो. कसला पितस रे?
मॅकडॉल.
बाबा बाबा ना, आज खपला ऑर्डर खपला. हे कसं झालंय कालवण नितेश भाई? कडक जिवंत खटकूर कापलाय नाही. आणि ते पण जेवायला बसलं ना, येशील ऑनलाईन जेवताना ते. आणि मित्रांनो, वाकट्या खावायला या, भुजलेल्या वाकट्या एक नंबर लागतात. हे जेवायला जेवच नाही, मग हे जेवायला खटकूर कापलाच नाही, जेवत नाही. तर मित्रांनो, आता मी जेवतोय आणि जेवून झोपू. मंडळी, संध्याकाळचे 4 वाजले आणि सगळेजण उठलं मग आणि चहा वगैरे पितात, आली बसलं, गेम पण बसलं. आणि आता व्हिडिओ बंद करते मी. वारा उडलाय थोडा आणि राखून पण नाही मारले मी. कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.